याकडे आपण कसं पाहतो हे बघा ज्या घटना लहान मुली असू द्यात किंवा महिला असू द्यात त्या संदर्भामध्ये घडतात त्याला कुठलाही राजकीय नेता किंवा कुठलीही राजकीय पार्टी कधीही समर्थन करणारच नाही परंतु अशा घटना जेव्हा घडत असतात त्यावेळेला कुठल्याही राजकीय पार्टीनी कुणा दुसऱ्या पार्टीवर पार्टी ते आक्षेप दाखवल्यापेक्षा समाजामध्ये वितृष्ट निर्माण न करता समाजामधल्या सगळ्या स्तरातल्या सगळ्या पार्ट्याच्या लोकांनी हे सगळं बंद करण्याच्या दृष्टिकोनातून कार्यरत असा असावं अशी माझी एक मागणी असेल भूमिका असेल आणि म्हणून कालचा बंद जरी असेल तर त्या सगळ्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्या घडलेल्या गोष्टीचा आम्ही सगळेजण निषेध करतो मी शिवसेनेची नेता म्हणून मी शिवसेनेचे आमदार म्हणूनसुद्धा या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करते माझे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे सुद्धा अशा घटनेचा निषेध केलेला आहे ने तात्काळ त्यावर ते कारवाई होईल या संदर्भामध्ये सुद्धा ते, ते बोललेले आहेत पुढच्या काळामध्ये अशा घटना घडू नये म्हणून आम्ही सगळ्या समाजातल्या बांधवांनी कुठल्याही पार्टीचा असू दे कुठल्याही जातीचा दे कुठल्याही धर्माचा असू दे माझी भगिनी जी आहे तिचं रक्षण करण्यासाठी सरसावलं पाहिजे एवढंच सांगेल संजय राऊत असं म्हणाले आहेत की शिंदे गटाची थर आता घसरत चालली आहे लवकरच त्यांची दही आली कुठे याकडे आपण बघा जी काय भोंगा सकाळी नेहमी वाजत असतो त्या भोंग्याला फक्त वाजण्याचं काम आहे आणि कित्येक वर्षापासून जवळजवळ तुम्ही सगळेजण पाहता त्यांना फक्त सरकारवर तर टीका करण्यात येतात परंतु तुम्ही प्रत्यक्षामध्ये जेव्हा सत्तेमध्ये होते तेव्हा तुम्ही कोणाच्या मांडीवर बसले कोणाच्या सोबत गेले त्यावर त्या थोडंसं आत्मचिंतन त्यांनी करावं आणि नंतर एकनाथजी शिंदे साहेबांवर आणि आमच्यावरती आरोप करावासार माध्यमांमध्ये शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र चा चर्चा चालू आहेत बघा अशा अफवा चर्चा अनेक वेळेला येत असतील असतील मला नाही वाटत असा कुठला काही पाऊल कोणी उचललेला आहे त्या फक्त प्रसार माध्यमामधल्या चर्चा आहेत आणि म्हणून त्याला काही महत्व नाही मातोश्रीकडून आपल्याला निमंत्रण आलं तर आपण हे असा प्रश्न तुम्ही मला विचारायलाच नाही पाहिजे आम्ही सगळ्या खासदारांनी ज्या वेळेला शिंदे साहेबांची साथ घेतली त्यावेळेला आदरणीय शिंदे साहेब आमच्या पाठीची खंबीरपणा उभे राहिले परंतु मागच्या काळामधली सगळ्यांना परिस्थिती माहिती आहे की मातोश्रीवर आमच्या लोकांच्या भेटीच होत नव्हत्या त्या रागामुळे सगळे जण गेले आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं कारण आहे की बाळासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे किंवा काँग्रेस त्यांच्या सोबत कधीही आम्ही बसणार नाही ते काम तिकडे झाल्यामुळे आम्ही सगळेच नाराज होतो आणि म्हणून या ठिकाणी आम्ही शिंदेसाहेबांची साथ घेतलेली आहे आणि आज साहेबांच्या नेतृत्वामध्ये अत्यंत स्वाभिमानाने मी सांगू इच्छिते की अठरा तास काम करणारी मुख्यमंत्री या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाचं भलं करणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असू दे लाडका भाऊ योजना असू दे मुख्यमंत्र्यांची तीर्थ योजना असू दे त्याबरोबर शेतकऱ्यांचा विषय असू दे या प्रत्येक गोष्टीवर ते अत्यंत पोटतिडकीने काम करणारी मुख्यमंत्री आहेत या महाराष्ट्राला लाभलेले आहेत आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा सुद्धा अख्खी जनता महाराष्ट्रात मधली जनता शिंदे साहेबाला तुम्ही आमचेच आहेत आणि आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू हो हेच सांगताय आगामी काळामध्ये महायुतीचा काही फॉर्म्युला ठरलेला आहे का जागेचा आम्ही एकच फॉर्म्युला ठरवलेला आहे की ज्या ठिकाणी ज्या पार्टीचा माणूस भक्कम असेल त्याला त्या ठिकाणी वरिष्ठ लोक जो निर्णय घेतील त्या पद्धतीने ती, ती सीट तुम्ही